अहमदाबादहून लंडनला जाणाऱ्या एअर इंडियाच्या विमानाला अपघात झाला आणि तब्बल अडीचशेहून अधिक लोकांना आपला जीव गमवावा लागला. या भीषण दुर्घटनेनं संपूर्ण देश आज शोकात आहे, संपूर्ण देश हळहळला आहे. पण अशीच एक घटना छत्रपती संभाजीनगरमध्ये आणि त्यावेळेसच्या औरंगाबादमध्ये घडली होती सव्वीस एप्रिल एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये. औरंगाबाद एअरपोर्टवरून उडालेलं विमान हवेत काही वेळात त्याचा अपघात झाला आणि त्यावेळेसही तब्बल पंचावन्न लोकांना आपला जीव गमवावा लागला होता. ही नेमकी दुर्घटना काय होती आणि या दुर्घटनेचे या शहरावर आणि इथल्या सगळ्या व्यवस्थेवर कसे परिणाम झाले याबद्दल आपण आज चर्चा करणार आहोत. माझ्यासोबत ज्येष्ठ पत्रकार, संपादक आणि ज्यांनी गेल्या अनेक वर्षांपासून महाराष्ट्राच्या औरंगाबादच्या, छत्रपती संभाजीनगरच्या आणि मराठवाड्याच्या या सगळ्या राजकीय सामाजिक घटनांचा त्यांनी अभ्यास केलेला आहे आणि त्या घटनांचे ते साक्षीदार आहेत. आज आपण त्यांच्याशी या विषयावर चर्चा करणार आहोत. सर, खूप खूप स्वागत आहे. आपण बघतोय अहमदाबादची घटना आणि त्यावेळेसच्या औरंगाबादची घटना, या दोन्ही घटनांकडे कसं बघता?
एकूणच या सगळ्या दुर्घटना आपण जेव्हा बघतो तेव्हा आपण जसं उल्लेख केला की कालचा जो बातम्या बघताना नॅचरली आम्हाला औरंगाबादच्या अपघाताची, आत्ताचे जे छत्रपती संभाजीनगर त्याची आठवण जाग्या झाल्या आणि एकूणच त्यावेळेस जे सगळे शहरच नाही तर पूर्ण महाराष्ट्र शोककळेमध्ये डुबाल बुडाला होता त्यावेळेस. तो अपघातही इतका विचित्र झाला होता की खरं म्हणजे आता अहमदाबादचं जे विमानतळ आहे आणि त्यात का त्यावेळेसचं जे औरंगाबादचं जे विमानतळ आहे याची काही तुलना होऊ शकत नाही. अत्यंत छोटं असं विमानतळ होतं, विमानाच्या जास्त फेऱ्या पण नसायच्या, एकमेव विमान असायचं की ज्याच्यामुळे Mumbai ला तिथं जाता येत होतं आणि अशा विमानाने सगळे व्ही व्ही आय पी असतील हे प्रवास करत होते त्या विमानातून. आणि तो अपघात आत्ताच्या अपघाताचे डिटेल्स येतीलच, पण मला याच्या निमित्तानं आपल्या आत्ताच्या छत्रपती संभाजीनगरचं जे एअरपोर्ट आहे त्यावेळेसचं जे औरंगाबाद तिथं जो अपघात त्याचे सगळ्या आठवणी ताज्या झाल्या. आणि तो विचित्र असा अपघात होता की रनवेच्या बाजूला एक बीडकडनं औरंगाबादकडे येणारा एक रस्ता होता आणि त्या रस्त्याने एक ट्रक जात होता आणि विमान उड्डाण घेत असताना विमानाची चाकं त्या ट्रकच्या वरच्या बाजूला, ज्या लोडिंग लोडेड ट्रक ट्रक होता त्या ट्रकमध्ये अडकली होती आणि तो ट्रक उल उलट उलटला होता. आणि नंतर मग हे विमान त्याचं जे टेकऑफचं होतं तो टेकऑफ घेऊ शकलं नाही आणि ते आत्ताची जी शेंद्रा एम I D C आहे जे पूर्व का करमाड म्हणून गाव होतं, त्या गावाच्या एका शेतामध्ये जाऊन ते पडलं होतं. आणि ते पडत असताना आता जसा तो एकूण सगळे प्रवासी जात असताना एक प्रवासी सुदैवानं जसं वाचला तसे काही सुदैवी लोक होते. त्या आता रामप्रसाद बोर्डीकरांचं नाव आहे, वसंत शिंदेचं एक नाव त्याच्यामध्ये येतं, अरुण मुगदे ते काही वर्षांपूर्वी त्यांचं निधन झालं, पण त्यांनीसुद्धा विमानातून तेव्हा उडी मारली होती आणि ते पायाला त्यांना फ्रॅक्चर झालं होतं. असे काही मोजके लोक होते त्या अपघातून वाचले होते. पण हे सगळं ताजं याच्यासाठी होतं आहे की एखादी घटना दुर्घटना जर होत असेल तर तिला निमित्त काही का असेना, परंतु मोठी दुर्घटना होती आणि संपूर्ण देश, आपण जसं उल्लेख केला, संपूर्ण देश शोकसागरात बुडतो. आत्ता नेमकी बेंगळुरूमध्ये जी चेंगराचेंगरीची घटना झाली होती आणि त्या पाठोपाठ अहमदाबादमध्ये असा अपघात होणं आणि एकूणच बा भारतातले असतील किंवा बा परदेशातील असतील, एकूण अंगावर काटा येतो हे सगळं बघितल्यानंतर.
हम्म.
आणि औरंगाबादचं त्या निमित्तानं आठवण आली की मग परत नंदलाल धूत जे आहे, धूत इंडस्ट्रीचे मालक होते, त्यांचं यामध्ये निधन झालं होतं आणि एक मोठा सेटबॅक आपल्याला बसला होता त्या निमित्तानं, ते सुद्धा या निमित्तानं आठवणं.
नाही, तेच मला विचार, म्हणजे आपल्या शहरासाठी एक मोठा आघात आहे आणि या दुर्घटनेच्या निमित्ताने त्या सगळ्या कटू आठवणी पुन्हा येत आहेत. पण तुम्ही धूत यांचा उल्लेख केला, अनेक व्ही व्ही I P त्या विमानात होते, अनेकांचा मृत्यू झाला.
हां
तर हा धक्का किंवा याचा जो एक परिणाम औरंगाबादच्या त्यावेळेस, म्हणजे नेमकंच शहर औद्योगिक शहर म्हणून ओळख सुरू झाली होती, उदयास येत होतं, तर ह्या दुर्घटनेचा ह्या सगळ्या उद्योगावर, जगतावर काय परिणाम झाला?
हां नक्कीच. एकतर आपण जसं इन्फ्रास्ट्रक्चरच्या उद्योजकांच्या गोष्टी करतो की औरंगाबादला उद्योग आले पाहिजे, आणि आपण ती त्र्याण्णवची घटना आहे, म्हणजे त्र्याण्णवच्या काळामध्ये तर खूप चॅलेंजिंग अशी परिस्थिती होती की इकडे उद्योग खेचून आणण्याची. आता तरी त्या मानानं इन्फ्रास्ट्रक्चर बरंच वाढलेलं आहे, समृद्धी महामार्गही झाला आहे, वेगवेगळ्या रेल्वे ट्रॅकचं पण वाढतं आहे, विमानाच्या पण तुलनेनं आता फ्रिक्वेन्सी बऱ्यापैकी म्हणजे आत्ताच्या कम्पॅरेटिव्हली. पण तेव्हा जर अशा पद्धतीचं विमानाच्या एक तर फेऱ्या कमी, त्यामध्ये जर विमानाचा अपघात होत असेल तर इथला इन्फ्रास्ट्रक्चर हे हवाई वाहतुकीसाठी सुटेबल आहे का नाही असे प्रश्नचिन्ह निर्माण होणं स्वाभाविक होतं. त्यामुळं स्वाभाविकपणे अशा ठिकाणी इंटरनॅशनल लेवलच्या आंतरराष्ट्रीय दर्जाचे उद्योग त्या काळामध्ये खरंच आले नाही ना, त्यामुळं मोठा सेटबॅक त्यावेळेस बसलेला होता.
आणि ही जी दुर्घटना आहे आता त्यामध्ये पंचावन्न लोकांना जीव गमवावा लागला. तर हे म्हणजे त्यावेळेसचं औरंगाबाद, तीस बत्तीस वर्षापूर्वीची आपण गोष्ट करतोय, त्यावेळेसचं ते शहर कसं होतं, त्यावेळेसची ती संस्कृती, म्हणजे म्हणजे आज आपण म्हणतो की विमान प्रवास हा अगदी सर्वसामान्यांसाठी सुद्धा सहज सुलभ झालेला आहे, पण त्यावेळेस विमानाचा अपघात होणं आणि अशा त्यावेळेसच्या ह्या छोट्या शहरामध्ये ही किती मोठी घटना आहे.
नाही, अगदी खरं आहे. बघा, तुम्ही अत्यंत महत्त्वाचा विषय काढला की मी त्यावेळेस अत्यंत नवखा पत्रकार होतो, कारण तीस बत्तीस वर्षापूर्वी, आता मी चोपन्न वर्षाचा, कारण त्यावेळेस मग मी एकदम नवीन पत्रकारितेमध्ये शिकण्यासाठी माझी उमेदीने नवीन काहीतरी शिकण्यासाठी आपण जेव्हा येतो तर त्या काळातला तो अपघात होता, त्याच्यामुळे तो कायमस्वरूपी लक्षात राहील. आणि आत्ता आपण जसा उल्लेख केला की दळणवळणाची साधनं, त्यावेळेस हे शहरातले रस्ते पण तितके फार मोठे नव्हते.
हम्म.
आता आम्हाला इथून अपघात स्थळावर जायचं तर कसं जायचं, आम्ही काही त्यावेळेस आमच्याकडे स्वतःचं वाहनसुद्धा नव्हतं, मग जाणार कसं, तर मग दुसऱ्याच्या कोणाकडे तरी वाहन होतं का, मग त्या तो माणूस आपल्याला भेटेल का, ना मोबाईलची सुविधा नाही काही, याच्यातल्या अशा छोट्या छोट्या खूप विषय आहेत. मग तिथं जाय जाण्यासाठी म्हणजे अपघात स्थळापर्यंत मग पोलिसांच्या गाड्या गेल्या, मग पोलिसांची एखादी गाडीमध्ये आपल्याला जाता येईल का, इथपासून पत्रकारांना सगळ्या गोष्टी कराव्या लागल्यात त्यावेळेस.
हम्म.
परत तिथं जायचं, मग ते सगळी माहिती घ्यायची, ते फोटो काढायचे, मग ते लॅबमध्ये जायचं, आणि म्हणजे पत्रकारांसाठी सुद्धा ते चॅलेंजिंग होतं. आता जसं आपण बघितलं कालच्या अपघातामध्ये की नो डाऊट की वाईट घटना घडली, पण अख्ख्या भारतातलं मीडिया तिथं पोचलेलं आहे, सोशल मीडिया तिथं पोचलेलं आहे. तर हे मीडियामध्ये फार मोठं स्थित्यंतर. एक पत्रकार म्हणून मला असं वाटतं की दोन अपघातामध्ये मी जेव्हा पत्रकार म्हणून विचार करतो इतक्या जवळ, म्हणजे आता जर विचार केला तर मला तुम्हाला जर म्हटलं तर आपण दहा मिनिटात तिथे जाऊ शकतो जिथं तो विमान कोसळलं होतं, पण त्यावेळेस ते विमानापर्यंत कसं पोहोचायचं हा आमच्यासारख्या पत्रकारांना मोठा प्रश्न होता.
पंचवीस किलोमीटर अंतर होतं, पण पंचवीस किलोमीटर जायला आम्हाला वाहन नव्हतं त्यावेळेस. या सगळ्या कटू आठवणी आहेत. आणि जेव्हा जोपर्यंत तिथे जात नाही तोपर्यंत आम्हाला माहितीच नव्हतं की विमान पडलंच कसं काय, विमान पडू शकतं का. आम्ही यावेळेस तर नवीन पत्रकार होतो, विमान पडलं हेच आम्हाला पहिली गोष्ट तर खूप आश्चर्याचा धक्का बसला होता, विमान कसं काय पडलं असेल हे. आणि त्यावेळेस त्यावेळेस तर विमानाच्या एकूणच दळणवळणाविषयीचं एकूण जे नॉलेज असतं, आता थोडंफार पूर्ण जरी नसलं तर आता बऱ्यापैकी माहिती, पण तेव्हा तेच माहिती नव्हती आम्हाला विमान कसं पडलं. आणि नंतर जेव्हा कळालं की ट्रकला ते धडकलं, तर जेव्हा ह्या बातम्या नॅशनल इंटरनॅशनल लेवलच्या शेवटी P T I U N I मार्फत एजन्सीमार्फत ह्या बातम्या जगभरात पोहोचल्या, तर लोकांना आश्चर्य वाटत होतं की हे ट्रकचं आणि विमानची धड धडक कशी काय होऊ शकते, का विमान रोडनी कसं गेलं, किंवा असं लोक विनोद करत होते त्यावेळेस. इतकी दुर्दैवी घडल्यानंतर घटना घडल्यानंतर सुद्धा. विशेषतः मला एक प्रसंग आठवतो, मी आता जो मोबाईलचा उल्लेख केला, मोबाईल वगैरे काहीच नव्हतं आणि त्या काळामध्ये नवीन S T D P C O आले होते. तर त्या ट्रकचा जो ड्रायव्हर होता तर तो कुठंतरी S T D P C O शोधत शोधत दोन तीन तासानंतर एका S T D P C over पोहोचला. त्यांनी त्याच्या मालकाला फोन करून सांगितलं की सर आपने ट्रक को प्लेन ने हे कर दिया तो ट्रक पलटी हो गया. तर त्याला त्यांनी तिकडून शिवी दिली की अरे तू काय सकाळी सकाळी दारू बिरू पिऊन फोन करतोय का मला, असं कसं काय ट्रकला धडक दिली. इतका विचित्र तो अपघात होता. ग काय झालं की याच्यातला तुम्ही हा जरी भाग सोडला तर माझा मुद्दा हा आहे की इन्फ्रास्ट्रक्चर कसं होतं बघा तुम्ही, की तिच्या बाजूला रस्ता होता आणि त्या रस्ता तिथं नसायला पाहिजे असं नंतर अपघात झाल्यानंतर लक्षात आलं.
लक्षात आलं.
पण त्याच्यामध्ये पंचावन्न लोकं गेले, पंचावन्न लोकं गेल्यानंतर तो रस्ता बंद करण्यात आला. तर ह्या आपल्याकडच्या ह्या सोयीसुविधांच्या इन्फ्रास्ट्रक्चरच्या उभारणीच्या ज्या उणिवा आहेत, मला असं वाटतं की आता अहमदाबादच्या अपघाताचं पण आपण आपण त्याच्यातले तज्ज्ञ नाही, अहवाल आल्यानंतर त्याच्यावर भाष्य करू, पण ह्या झाल्यानंतर आपण बोलतो तर औरंगाबादसारखं एक उदाहरण आपल्यासमोर आहे की रस्ताच त्याच्या बाजूने होता. खरं म्हणजे तिथे तो रस्ता नसायलाच पाहिजे होता.
म्हणजे हे हास्यास्पद आहे आणि तेवढंच गंभीर आहे की एका विमानाची आणि ट्रकची धडक होऊन एवढा मोठा अपघात होतो.
गंभीर हा द हां असा अपघात होतो, हे फार विचित्र आहे. आणि आता जेव्हा ताज्या आठवणी सगळ्या म्हणजे लोकांना आलेल्या आहेत, त्याच्यामुळं हा एक उल्लेख मला असं वाटतं की सगळ्यांकडनं विसरले की हा अपघात नेमका औरंगाबादचा झाला कसा होता. ते त्यांनी जेवढं हाईट घ्यायला पाहिजे तेवढी घेतली नव्हती. आजच्या कालच्याही अपघातामध्ये त्यांनी जेवढी हाईट घ्यायला पाहिजे तेवढी घेतली नाही, घेऊच शकला नाही. कदाचित तो ट्रक तिथून बायपास झाला असता औरंगाबादचा, तर ही उणीव लक्षात पण आली नसती की हा रस्ता इथं नको, पण तो धोका होताच. पण त्या दिवशी नेमकं त्या विमानानं पण हाईट घेतली नाही तेवढी आणि तो ट्रक पण खूप लोडेड होता लोडेड होता, त्याच्यामुळे तो अडकला त्याच्यामध्ये आणि ते क्रॅश झाला तो, आणि त्याच्यातून तो अपघात झाला.
ह्या सगळ्या जेव्हा दुर्घटना घडतात किंवा अशा प्रकारे तुम्ही बँगलोरचा उल्लेख केला, काही दिवसांपूर्वी पहलगाम हल्ला झाला, तर असे ज्या दुर्घटना होतात, हल्ले होतात ज्यामध्ये अनेकांना आपला जीव गमवावा लागतो, अशा प्रकारच्या घटनांचं वार्तांकन करणं एका पत्रकारासाठी किती अवघड आहे आणि किती क्लेशदायक आहे, काय वाटतं तुम्हाला?
नाही, आता आता तर या अलीकडच्या काळामध्ये जितकं सोपं झालं तितकंच अवघड करायला लागले. कारण आता आपण बघितलं असेल की Mumbai मध्ये ज्या लोकल मेट्रोच्या स्टेशनवरती जो हा प्रकार घडला, तर Mumbai च्या पत्रकारांना त्यांनी अत्यंत तुच्छ त्यांनी तिथून बाजूला काढलं त्यांनी. तुम्ही काय करू शकता की सुरक्षा यंत्रणेच्या संदर्भातले काही तुमची नियमावली असेल तुम्ही अनाऊन्स करा मीडियासाठी. तशी काही आपल्याकडे व्यवस्थाच नाही. आजही बघा तुम्ही, आपण अहमदाबादचं सगळं रिपोर्टिंग बघतो आहे. मी रात्रीपासून सगळे लाईव्ह रिपोर्टिंग, काल बऱ्याच चॅनलनी रात्री एक वाजेपर्यंत लाईव्ह रिपोर्टिंग केलं तिथं. हे कशासाठी करतो आपण की लोकांपर्यंत माहिती जायला पाहिजे, कारण अहमदाबादहून उड्डाण करणारे जसे होते तसे आंतरराष्ट्रीय स्तरावरती वेगवेगळ्या देशातले सुद्धा नागरिक या विमानातून प्रवास करत होते.
अगदी
आपल्या बाजूनं जी जास्तीत जास्त ॲथेंटिक अधिकृत माहिती जायला पाहिजे ते जायला पाहिजे ती ती करण्याचं काम पत्रकार करतात. अशा वेळेस पत्रकारांना ज्या पद्धतीनं कोऑपरेट यंत्रणा, आणि त्यावेळेसचं काय असतं माहिती आहे का, त्यावेळेस एक मला तरी वाटतं की याच्यामध्ये खूप व्यापक च चर्चा होण्याची गरज आहे. कारण आपत्कालीन व्यवस्थेमध्ये पत्रकारांकडे लक्ष द्या असं कोण माझी तर अजिबात अपेक्षा असणार नाही, कारण शेवटी मदत कार्य करणाऱ्या लोकांनी त्यांचं काम आधी करायला पाहिजे, पत्रकारांनी त्यांचं काम, पण पत्रकारांच्या कामात अडथळा येऊ नये, त्यांच्या सुरक्षिततेला कुठला धोका होऊ नये, एवढी तर अपेक्षा मी पत्रकार म्हणून नक्कीच बाळगेन. आणि मला असं वाटतं की त्याच्यामध्ये प्रचंड लॅकून आहे आत्ताच्या काळामध्ये. अनेक ठिकाणी आम्ही अनुभवतो, मोठमोठ्या सभा नेत्यांच्या होतात तिथं पण होतात. आपण तो थोडं विषयांतर, पण आत्ता आपत्कालीन याच्यामध्ये विमा विमानाचा अपघात असेल, रेल्वेचा अपघात असेल किंवा इतर चेंगराचेंगरीची काही गोष्टी असतील, अशा ठिकाणी मीडियाच्या प लोकांसोबत त्यांनी I card दाखवल्यानंतर कॅमेरा असताना त्यांच्यावर किमान पोलिसांनी लाठीमार करू नये एवढी तर अपेक्षा आपण पत्रकार म्हणून करायला काही हरकत नाही.
अगदीच. तर ह्या अहमदाबाद दुर्घटनेच्या निमित्तानं औरंगाबादमध्ये त्यावेळेस जी घटली घडलेली घटना होती बत्तीस वर्षांपूर्वी, त्या सगळ्या कटू आठवणी पुन्हा एकदा औरंगाबादकरांसाठी आणि संभाजीनगरकरांसाठी त्या जाग्या झाल्यात आणि त्याविषयी तुम्ही सविस्तर माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद. माझा सहकारी विकास गायकवाडसह अजिंक्य कुठे, छत्रपती संभाजीनगर.